हाय, नमस्कार सर्वांना. मी सुनीता, सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायीचा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर संध्याकाळचं टायमिंग आहे ताईंनो, रात्रीचं जेवण बनवायची तयारी चालू होती आणि त्याआधी म्हटलं सकाळी मी ना इथे तांदूळ आणि उडदाची डाळ जी आहे ती इडल्यांसाठी भिजवायला ठेवलेली होती. तर म्हटलं चला स्वयंपाकाला सुरुवात करायला अजून वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं हे करून घेते, कारण स्वयंपाक झाल्यानंतर मग किचन वगैरे आवरून झाल्यावर हे करायचं म्हटलं थोडा उशीरच होऊन जातो. मग त्यानंतर त्याच्यासाठी म्हटलं सर्वात अगोदर ही डाळ आणि तांदूळ जे भिजत घातलेले होते ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर त्यासाठी ना इडली ज्या वेळेस आपण करतो ना तर थोडेसे त्याच्यामध्ये ना पोहे घालायचे धुवून मिक्सरमध्ये ज्या वेळेला आपण वाटतो ना उडदाची डाळ आणि तांदूळ त्या टायमिंगला, त्याच्यामुळे ना इडली खूप छान होते आणि सॉफ्ट, नरम आणि पांढरी शुभ्र येते. आणि ज्या वेळेला आपण तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत घालतो ना त्यावेळेला थोडेसे मेथीचे दाणे पण भिजत घालायचे, म्हणजे आपल्या जे इडलीची टेस्ट आहे ना ती अजून छान होते मेथीचे दाणे घातल्यानंतर. तर इथे रवाळ असं मी ते वाटून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि जास्त पाणी घालायचं नाही, कमी पाणी घातलेलं आहे मी बिलकुल, तुम्ही बघू शकतात कसं आहे तर. आणि पाण्याचं प्रमाण जर कमी असलं तर मग इडली छान फुलते, पण जास्त पाणी घातल्यामुळे ना इडली एवढी फुलत नाही. तर आता इथे याच्यामध्ये मी काहीच घालणार नाही आहे, असंच्या असं जे बॅटर आहे ते सगळं वाटून झालेलं बॅटर व्यवस्थित असं उबदार ठिकाणी ते आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून म्हणजे पिठाच्या डब्यात वगैरे ठेवलं ना तरी पण चालतं. पण पिठाच्या डब्यात जर जागा नसली, मी माझ्या ट्रॉलीच्या इथं जिथं पिठाचा डब्बा आहे त्याच्यावर मी हे ठेवते. आणि उन्हाळ्यामध्ये तर याला जास्त काही हे करायची गरज नाही, कारण ते आंबून जातं लवकर, पण हिवाळा आणि पावसाळ्यात लवकर नाही होत. आणि आता सध्या पावसाचं वातावरण तुम्ही बघतच आहात की कसं वातावरण चालू आहे, तर त्याच्यामुळे मग जसं हे पीठ लवकर आंबेल अशा ठिकाणी आपल्याला ते ठेवायचं आहे, रात्रभरामध्ये आंबून जाईल अशा ठिकाणी. तर असं इथं मग आज संध्याकाळी रोजच जेवायला काय बनवायचं तो प्रश्न तर सगळ्यांनाच पडलेला असतो. मग आज मला भाजीला ना काहीच दिसत नव्हतं, काय बनवू असं सुचतच नव्हतं. बऱ्याच वेळेला आपल्यासोबत असं होतं, जेवण बनवायला तर आपल्याला जास्त टाईम नाही लागत, पण खरं म्हणायला गेलं तर काय बनवू हा प्रश्न सर्वांसमोरच असतो. ते विचार करण्यामध्येच आपले दोन तीन तास सहज जातात, की संध्याकाळ झाली की आपल्या डोक्यात तोच प्रश्न असतो की आज मला संध्याकाळी काय बनवायचं आहे जेवणामध्ये किंवा सकाळी नाश्त्यामध्ये काय बनवायचं. आपल्या गृहिणींचा सगळ्यांचाच तो प्रश्न असतोच. तर वेदू मला म्हणाली की मम्मा तुला सुचत नाही आहे का काय बनवू, तर चल मी तुला रेसिपी सांगते. आज ना मस्तपैकी आहे ना मलाई प्याज बनव बोलतं. म्हटलं ठीक आहे चल. तर मग मी असे जाडसर असे कांदे इथं कापून घेतलेले होते, मोठे मोठे फोडी केलेले आहेत कांद्याच्या, आणि तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी देऊन झालेली होती माझी. आणि जो कांदा होता मी जाडसर कापून घेतलेला होता तो याच्यात घातलेला आहे आता.
आणि कांदा जो आहे तो छान असा तेलामध्ये मस्त छान परतवून घेतला आणि त्याच्यामध्ये आता ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे. लसूण जर ठेचून घातला ना त्याची चव आहे ना अजून छान होते, त्याच्यामुळे मग मी कधीही लसूण ठेचूनच घालते. तर तर आता त्याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत म्हटलं बाकीची कामं आपली होतील. ही भाजी जोपर्यंत आपली होत राहील तोपर्यंत सिद्धीचे पप्पा आलेले होते, त्यांच्यासाठी चहा वगैरे मग एका साईडला मला ठेवायचं होतं. अधूनमधून मग मी हे चेक करतच होती. कांदा थोडासा हलका नरम वाटायला लागला की मग त्यामध्ये आपल्याला आता मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये मसाल्यांमध्ये घातलेला आहे हळद आणि धना पावडर घातली, लाल तिखट घातले, थोडासा गरम मसाला घातला, थोडीशी आमचूर पावडर घालायची आहे, कारण आपली जी मलाई प्याज आहे त्याला छान मस्त अशी आंबट अशी थोडीशी टेस्ट यायला पाहिजे म्हणून. तर नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपल्याला पुन्हा एकदा हे चांगलं असं मस्त परतवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून देणार आहे मी याच्यावरती. आता झाकण ठेवून कमी गॅसवर आता ही भाजी त्याची त्याची होईल तोपर्यंत आपले पुढचे कामं होतच राहतात. अधूनमधून मात्र याला व्यवस्थित मिक्स करावं लागतं आणि कांदा शिजल्यासारखा वाटायला लागला आपल्याला की त्याच्यामध्ये मग आपल्याला मलाई घालायची आहे, जी आपल्या दुधावर आलेली साय असते ती. तर साय घालून आता परत मी गॅस कमी करून दिलेला आहे, लहान गॅसवर ठेवलेलं होतं. किती मस्त छान तेल सुटलेलं आहे. साय घातल्यानंतर भाजी कमी होऊन जाते झाल्यानंतर बनवल्यानंतर. सुरुवातीला कांदे भरपूर वाटतात पण चवीला एक नंबर अशी भाजी तयार होते आपली. अत्यंत सोपी अशी आहे, कधीमध्ये अधूनमधून करायला काही हरकत नाही आहे, खूप छान लागते. जर तुम्हाला करायची असेल तर करून बघा एखाद्या वेळेस, खूप छान लागते ही भाजी, अगदी हॉटेलच्या भाजीसारखी लागते. तर अधूनमधून एखाद्या वेळेस भाजी दिसली नाही तेव्हा बनवायला छान आहे आणि कधीतरी मुलांची फरमाईश पण पुरी करायला अशी आपल्याला काही हरकत नाही. आणि शेवटी आपलं पण तेवढं टेन्शन कमी होऊन जातं की काय बनवायचं आहे म्हणून. कधीतरी यांचं ऐकलेलं पण आपल्या फायद्याचं ठरतं, असं तरी मला वाटतं की कधीतरी बनवून घ्यायला पाहिजे असं करून. तरी ते भाजी वगैरे तयार झालेली होती, त्यासोबतच मग मी बनवलेल्या होत्या ज्वारीच्या भाकरी. रात्रीच्या वेळेस एखाद्या वेळेस सुकी भाजी असली तर मग होऊन जातं. सकाळच्या टायमिंगला कसं थोडी पातळ भाजी किंवा एक टाईम सकाळी जर पातळ असेल तर मग ग्रेव्हीची, तर रात्रीच्या वेळेला सुकी भाजी असा प्रकार आमच्या घरामध्ये असतो. तर मी चला म्हटलं आता मस्त सुकी भाजी आहे मलाई प्याजची, तर त्याच्यासोबत मस्त अशा ज्वारीच्या भाकरी आपण आता इथे करून घेऊ. तर पटापट मस्त लगे हात इथं भाकरी पण करून घेतल्या आणि अर्ध्या तासातच माझं जेवण इथे रेडी मस्त असं झालेलं होतं. सोबतच काकडी, बीट आणि गाजर होतं. तर मस्त असा रात्रीचा बेत आमचा असा मलाई प्याजवर ठरलेला होता. तर रात्रीचं जेवण मस्त छान असं झालेलं होतं. त्यानंतर रात्रीच्या टायमिंगला सगळं किचन वगैरे आवरून सगळं क्लीन झालेलं होतं. आता हा दुसऱ्या दिवशी जो सकाळचा व्हिडिओ आहे, जे आपलं पीठ आहे इडलीचं ते तुम्ही बघू शकतात किती आंबलेलं आहे. तर तिथे किचन ट्रॉलीच्या इथं मी पिठाचा डब्बा असतो तिथं माझं हे इडलीचं जे बॅटर आहे ते ठेवलेलं होतं. रात्री मी याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच मिक्स केलेलं नव्हतं, तसंच्या तसं मी ते झाकून तिथं ठेवलेलं होतं. किती छान पद्धतीने ते छान असं आंबून झालेलं होतं. आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि थोडासा आता सोडा घालते, थोडं पाणी घातलेलं आहे आणि आता याला चांगलं असं फेटून घेणार आहे एकसारख्या पद्धतीने.
कोणी कोणी रात्रीच्या टायमिंगलाच मीठ आणि सोडा वगैरे कालवून ठेवून देतं, पण सोडा जो आहे तो ज्या वेळेला आपण इडली वगैरे करतो ना त्यावेळेलाच घातलेला तर इडली छान असते, म्हणजे तो तेव्हाच्या तेव्हा ॲक्टिव्ह असतो म्हणून. तर आता सुरुवातीला जे इडलीचे भांडं आहे त्याच्यामध्ये पाणी वगैरे तापवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि आता हे मस्त असं इडलीचं जे भांडं आहे त्याला तेल वगैरे लावून घेते चांगलं, म्हणजे इडली खाली चिटकायला नको आपली म्हणून. त्यासाठी अगोदर जे ॲल्युमिनियमचं होतं ना त्या ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये ना खाली इडली वगैरे करायच्या वेळेस ना निंबू वगैरे टाकावा लागतो, नाही तर ते भांडे खूप खराब होऊन जातं पाण्यामुळे, पाण्यात क्षार असल्यामुळे. तर आता स्टीलचं भांडं असल्यामुळे तेवढे काही हे पडत नाही, छान इडल्या तयार होतात या भांड्यामध्ये. अगदी पाच ते सात मिनिटानंतरच इडल्या तयार होऊन जातात. थोडं थोडंच बॅटर मी याच्यामध्ये घालणार आहे, जास्त नाही घालणार, कारण मग फुलल्यानंतर ना खूप मोठी होऊन जाते इडली त्याच्यामुळे. तर आता इथं इडलीचं जे बॅटर आहे ते टाकून घेणार आहे याच्यामध्ये. इडल्या बनवण्यासाठी तसं तर जास्त वेळ नाही लागत, अगदी पटकन होऊन जातात त्या तयार. पण त्यानंतर हे भांडे जास्त निघतात इडल्यांचे, भांड्यांमुळेच ते नकोसं वाटतं. जास्त करून मी सहसा करून ना आप्पे वगैरे किंवा डोसेच बनवते, पण आज वेदू आणि सिद्धीन त्यांची फरमाईश होती की मम्मी इडलीच बनव, असं करून आप्पे आपण खूप वेळा बनवतो, कारण खरंच मी आप्पे जास्त प्रमाणात बनवते, इडल्या एवढ्या नाही बनवत. म्हटलं ठीक आहे चल इडलीच बनवूया. आणि आप्पे बनवण्यासाठी कसं तेलाचं प्रमाण जास्त वापर करावा लागतो आणि सध्यानं वातावरण खराब असल्यामुळे खोकला वगैरे जास्त आहे, तर म्हटलं चला आता इडलीच बनवूया, इडलीच बेटर आहे आपल्यासाठी बनवायची. तर मग इडल्या इथं ठेवून दिलेल्या होत्या व वाफवण्यासाठी आणि चटणीसाठी मग मी एका साईडला शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि लसूण वगैरे सोलत होती. तेव्हाशीच माझ्या इडल्या परफेक्ट अशा मस्त मऊ लुसलुशीत तयार झालेल्या होत्या. म्हटलं चला आता याला भांड्यांमधून बाहेर काढून ठेवते, थंड होतील तोपर्यंत. आता इकडे आपली जी त्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी वगैरे लागणार आहे ती आपण इथे तयार करून घेऊ. म्हटलं शेंगदाणे भाजून झाले होते, थोडीफार साल वगैरे काढून घेतली त्याची, त्याच्यामध्ये लसूण घातला भरपूर, हिरवी मिरची कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली. तोपर्यंत इकडे एका साईडला माझ्या इडल्या ज्या आहेत त्या मस्तपैकी अशा तयार झालेल्या होत्या, थंड झालेल्या होत्या. थंड होऊन झाल्यानंतर म्हटलं चला आता यांना काढून घेऊया. काढायला घेतलेला आहे. किती पटापट अशा इडल्या माझ्या मस्त निघत आहेत, तुम्ही बघू शकता. अजिबात भांड्याला चिटकत वगैरे नाही आहेत. सुरुवातीला जेव्हा स्टीलचं भांडं मी घ्यायला म्हणत होती ना त्यावेळी बऱ्याच जणी मला सांगत होते की भांड्याला चिटकतात, पण थंड झाल्या होऊ द्यायच्या थोड्याशा आणि मगच भांड्यातून काढायच्या, मग त्या भांड्याला अजिबात चिटकत नाही आणि मस्त अशा इडल्या आपल्या इथे तयार होतात. तर आता चटणी पण माझी तयार झालेली होती, सोबतच चटणीला मस्त जिरे, मोहरी आणि कढीपत्ता याचा मस्त असा छान तडका देऊन झालेला होता. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. थोडीशी पातळ ठेवलेली होती चटणी, कारण इडलीसोबत खायची होती म्हणून. बघू शकतात तुम्ही मस्त असा नाश्ता छान असा एन्जॉय केलेला, मस्त नाश्ता वगैरे करून झाला. बाहेरचं वातावरण बघून सकाळी जरा बरं वाटत होतं की कुठेतरी मस्त छान असं वातावरण आज वाटत होतं, जरा उजेड पडलेलं होतं, ऊन पडलेलं होतं थोडंसं, कारण तीन दिवस झाले सतत पाऊस चालू आहे खूप आणि खूप बोर होतं आहे वातावरण असल्यामुळे, खूप कंटाळा आल्यासारखं झालेलं आहे अशा वातावरणाचा, कारण पाऊस आता नको वाटतोय, थोडा तरी ऊन पडायलाच हवं. तर त्यामुळे म्हटलं चला आज थोडं ऊन पडलेलं आहे, आता झाडांना थोडंफार पाणी वगैरे मस्त घालून देते. झाडांना पाणी वगैरे घातलं, छान बघत होती बाहेर, मस्त छान ऊन पडलेलं असल्यामुळे झाडं पण फ्रेश वाटत होती. झाडांचे पा पाने वगैरे पण छान झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात नागवेलीचा वेल किती मस्त मोठी मोठी पानं झालेली आहेत त्याची, तर छान झाली आहेत आता. आणि गोकर्णाचा वेल पण छान होय, दोन दोन तीन तीन फुलं येत राहतात. भोलेबाबाला आम्ही रोज ती फुलं वाहत असतो देवघरामध्ये आपल्या, पण पूजा वगैरे आज काय दाखवणं शक्य झालं नाही. आणि मोगऱ्याला पण बघा छान छान छोट्या छोट्या कळ्या आलेल्या आहेत. मी त्याला कटिंग करणार होती पण बघायला गेली मग कळ्या दिसल्या फुलांच्या, म्हटलं जाऊ दे असू दे, कळ्या छान आलेल्या आहेत, कटिंग करायची काही गरज नाही आहे, येतील फुलं त्याच्यामुळे. तर इथे झाडं वगैरे मस्त छान आपली खुलून दिसत आहेत, कारण वातावरण थंड असल्यामुळे आणि सतत जो पाऊस आहे त्याच्यामुळे. तर असो, नाश्ता वगैरे झाल्यानंतर झाडांचं पण खत पाणी वगैरे सगळं बघून झाल्यानंतर जे आपलं जे किचनचं जे स्ट्रगल होतं ते आपल्याला तर करावंच लागणार आहे. हे जी सगळी भांडी निघालेली होती ती मात्र स्वच्छ आता करावी लागणार होती. म्हटलं चला आता या भांड्यांचा पण पसारा आवरून घेऊया पटापट. तर किचन वगैरे सगळं असं पटापट आवरून घेतलं, पुसून घेतलं मस्त छान असं धुवून. आणि हे सगळी कामं आवरत किंवा घरातली बाकीची जी कामं होती ती कामं सगळी करत करत तोपर्यंत तर तुम्ही बघू शकतात किती जोराचा पाऊस असा आलेला होता. तर पावसाचं सध्या काही खरंच नाही आहे, कारण पावसाळा आता सुरू झाल्यातच जमा आहे. तर असो ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल किंवा अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.